कोकणशाही आदर्श ग्राम सरपंच आणि उपसरपंच यांना प्रशिक्षण देण्याबद्दल कोकणशाहीचं मी खरोखर आभार मानतो, कारण का आगळा वेगळा कार्यक्रम यांनी घेतला आहे. खरोखर म्हणजे ज्यावेळी एखादा सरपंच नवीन असतो त्याला काही समजत नसतं आणि प्रत्येकाची इच्छा असते की मी काहीतरी वेगळं करावं, माझ्या गावात काहीतरी वेगळं करावं, माझं नाव प्रत्येकाच्या नावावर कोरलेलं असावं आणि प्रत्येकाचं त्यावेळी असतं की पोपटराव, मी पोपटराव, ह्या गावचा पोपटराव व्हावा. मग ते त्यांनी साईनाथ गावकरनी हेरलं आणि सगळ्या तुमच्या सरपंचांना एक पोपटराव स्वतः मार्गदर्शन करणार आहेत. का तर ते महाराष्ट्रातले आदर्श सरपंच आहेत. त्यांनी आपलं गाव महाराष्ट्राच्या नकाशावर नेलं आहे, म्हणजे त्यांनी प्रत्येक ठिकाणी नियोजन केलं आहे. म्हणजे त्यांच्या गावात पिठाची चिक्की एकच आहे, लाईटची व्यवस्था कशी केली आहे, हे मार्गदर्शन आपण त्या ठिकाणी जाऊन खरोखर बघण्यासारखं आहे आणि ते स्वतः इथे येतात. त्याच्यामुळे साईनाथ गावकरचं मी विशेष आभार मानतो की प्रत्येक ग्रामपंचायतीला तेवढं शक्य नसतं तिकडे जाऊन बघणं, तर त्या साईनाथ गावकरनी प्रत्येकांना आपल्या Kudalमध्ये आणून त्यांचं मार्गदर्शन करतील. खरोखरच पोपटरावांचं मार्गदर्शन आम्ही जिल्हा परिषद सदस्य असताना पुण्यामध्ये ऐकलं आहे. खरोखर म्हणजे प्रशासनातलं आणि प्रशासनाकडनं कसं काम करून घ्यावं हे पोपटरावांकडून शिका तुम्ही. आणि विशेष मी साईनाथ गावकरांचे आभार मानतो. त्यांचे प्रत्येक वेळी वेगळे वेगळे उपक्रम असतात की मागच्या वेळी त्यांनी उद्योगासाठी हे केलेलं, आता त्यांनी सरपंच पदासाठी केलं आहे. आम्ही माझ्याकडून आणि आमच्या पक्षाकडून त्यांना मी शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.